नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी सातची वेळ झालेली आहे आणि छान असं वातावरण झालेलं आहे. सकाळी सात वाजल्यामुळे थोडंफार तरी असं धुकं जमा झालेलं आहे आणि संडे असल्यामुळे बघा अजिबात आमच्या बिल्डिंगच्या खाली कोणत्याही प्रकारची वर्दळ नाहीये. सगळे मस्तपैकी संडेचा आस्वाद घेतात, म्हणजे झोपले असतात.
छान अशी बघा देवाची पूजा पण झालेली आहे आणि दिशांच्या बाबांची पूजा करून झाली आहे. इथे आई बस दिशांक खेळतोय आणि आपलं झाडांना सुद्धा पाणी घालून झालेलं आहे. फक्त आज आपल्याला जरा झाडांची जरा मशागत करायची आहे. सगळं धूळ झाली ना ते सगळी काढून घ्यायचे, कारण लाइटिंग असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी टाकता येत नाही वरती. तर म्हटलं थोडं थोडंसं असं आपण साफ करून घेऊया. आता हे पाणी टाकले ना म्हणून सगळं कुंडीमधलं पाणी बाहेर आलं आहे. तर हे सगळं सुकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि जरा झाडं पण स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा धूळ अशी बसली आहे, ती छानपैकी धुवून घेऊया आपण आज. काय झालं दिशांक, धूळ झाली आहे? तर इकडे आहे ना हे बघा मी मेदूवड्यासाठी रेडी करून ठेवले. म्हणजे डाळ आपण जी भिजत टाकलेली ती मस्त वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा आणि अद्रक, जिरे आणि आपले जी कढीपत्ता ते टाकून घेतलेलं आहे. इथे एक साईडला मी सांबारसुद्धा बनवून घेतलेला आहे आणि आपलं सांबार बघा मस्तपैकी वाफळतं, गरम गरम असं सांबार आहे आणि आपण सगळं त्याच्यात टाकून आज सांबार बनवलेला आहे. सोबतच आपली इकडे चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता फक्त आपल्याला मेदूवडेच बनवायचे आहेत. तर मंडळी आता तर मंडळी आपला तर सांबार आणि चटणी रेडी झालेली आहे. तर पटकन आपल्याला मेदूवडे बनवायचे, कारण ते फ्राय करायला थोडा वेळ जातो क्रिस्पीनेस येण्यासाठी. शिवाय आपण त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं आहे. तर म्हटलं फटाफट सांबार आणि चटणी रेडी झाली की आपल्याला वडे बनवायला केवढा वेळ लागत नाही. तर आता मी वडे बनवायला सुरुवात करते. मी जे आपण वड्याचं पीठ बनवलं ते घाटून घेते, कारण काय माहिती काय बघा थोडंसं असं फ्लफी पाहिजे. जर जास्त आपण कसं डाळ वाटताना पाणी नाही टाकून थोडंसं तरी, तर काय होतं पीठ ना असं घट्ट घट्ट होतं आणि वडे आपण जेव्हा तळतो बाहेरून क्रिस्पी होतो आणि आतमधून तो लगदा लगदा लागतो. तर थोडंसं आपल्याला काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून बघा असं असं नरम नरम असं पीठ झालं पाहिजे. कढई गरम करत ठेवली मी आणि <laughs> कढई गरम करत ठेवली म्हणजे जेणेकरून एकदम हाय फ्लेमवर तापून घेऊया, मग आपले वडे खाली चिकटतील. पाणी लावून घ्यायचं आपण आणि हे असं पीठ घ्यायचं आणि असं आपल्या हातावरती थापून ह्याला असं मध्ये बोट टाकून असे वडे टाकायचे. आणि तेल मी खूप हाय फ्लेमवर तापवून घेतलेलं आहे, मग कसं आपला वडा खाली चिटकेल ना म्हणून. आता मी थोडंसं मध्यम आच करणार आहे.
तर आता आमचा नाश्ता करून झाला. तू नाश्ता केला?
हा केला.
आवडला तुला मेदूवडा? आता आम्ही चाललेलो आहे. कुठे चाललोय आपण? फिश आणायला चाललोय मी आणि दिशा. बाय करा.
बाय.
तर आमची गाडी सर्व्हिसिंगला दिल्यामुळे आम्ही दोघं जण चालत चाललोय आणि इथे आमचा मागचा गेट आहे, त्याच्याने आम्ही शॉर्टकटने जातोय. इथे एक सोसायटी, इथे बहुतेक काहीतरी कार्यक्रम चालू आहे.
हे काय हे काय हे काय?
काय बोलतो? हे बा, आई व्हिडिओ काढते. हा हा, आपण बघूया तिकडे बाबाला फिश दाखवूया आपण.
हमको
हे बघा. हम्म हम्म हम्म. ए
सुरमई एकशे तीस पाव, अडीचशे लावता, पाचशेला किलो.
इकडे डॉगी येईल.
नाही होणार ताई, अरे नाही होणार. जास्ती होता तेव्हा दिले तर नको बदले. नाही, आता छोटे गेले, आता कुठून आणू छोटे? चाळीसला पाव देत होता तेव्हा नको बदले.
भाजी घेऊया ना आपण.
नाही आपण.
हे बघ हे. हा, टोमॅटो कैसा किलो है?
चालीस सस्ता होगा.
साठ रुपये था ना?
अस्सी सौ भी था, एक सौ बीस तक गया.
चालीस रुपये किलो.
मी माझ्याकडे.
सगळं सामान घेऊन आलो आम्ही. दम लागलाय दम. तर मी आता ना बारक्या मैदानात मच्छी बघा सुरमई ते छान असे पातळ असे काप करून आणले. मोठी अशी सुरमई होती तर म्हटलं अशी आडवे असे काप करूया, त्याच्यामुळे छान असे मोठे असे पडलेले आहेत. आणि काय आपण थोडीशी टिफिनसाठी वगैरे भाजी आणलेली आहे. आता छानपैकी मी आता ही मस्तपैकी फ्राय करणार आहे आणि थोडासा सारसुद्धा बनवणार आहे.
तर मंडळी अशा प्रकारे मी बघा छानपैकी असं मच्छीचं सार बनवलेलं आहे. फ्राय फ्रायसुद्धा केलेली आहे, भाकरी आणि भातसुद्धा माझा रेडी झालेला आहे. फटाफट मी आवरलेला आहे. तर अशा प्रकारे आमचा आजचा संडे होता आणि दिशांकला माझ्या मासे खूप जास्त प्रमाणात आवडतात. तर तुम्हाला देखील आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास, आपला व्लॉग आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी आता आपण पुन्हा असं नवीन नवीन व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत.